यारे यारे लागे अवघे सारे आमुच्या मागे, आज देतो पोटभरी तुम्ही म्हणाल तोवरी. याच ओवीप्रमाणे अखंड वारकऱ्यांची सेवा करणं ही एकच मनी ध्यास घेऊन गेले अनेक वर्ष पिंपरी चिंचवडमध्ये मुनोत कुटुंबियांनी वारकऱ्यांची अन्नदान करून सेवा करत आहेत.
पिंपरी चिंचवडमध्ये मुनोत परिवार गेल्या अनेक वर्षांपासून संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात आकुर्डी येथे वारकऱ्यांची अन्नदान करून सेवा करत असतात. पहिल्यांदा 5 वारकऱ्यांपासून आज हजारो वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप विनाखंड चालू आहे. पालखी मुक्कामाच्या ठिकाणी आकुर्डी येथे वारकरी भक्तांना अन्नदान करीत असून ही परंपरा चालूच राहणार आहे. आरोग्य शिबिर, रक्तदान, आर्थिक दुर्बल घटकांना मदत करणं, निराधारांना आधार देणं, पर्यावरण जनजागृती करणं असे अनेक धार्मिक सामाजिक कार्य मुनोत परिवार करतायत. यावेळी अजित कुमार मुनोत आणि अनुप कुमार मुनोत यांनी अधिक माहिती दिली आहे.
हे अन्नदान आम्ही दरवर्षी करतो गेले 20 ते 25 वर्षापासून. आपण 5 लोकांपासून सुरुवात केली होती, तर आज एवढं मोठं भव्य स्वरूप त्याचं आलेलं आहे. आमचं एक हे अन्नदान करण्याचं उद्दिष्ट असं आहे की येणाऱ्या लोकांना ती सोय होत नाही आणि भगवानच्या दयेने आपल्याकडे सगळं दिलेलं आहे, तर आपण का नाही करावं या उद्देशाने आपण ते करतोय. त्यात आम्हाला मानसिक समाधान आहे. ते वर्षातून एक वेळ सेवा करायची संधी मिळते म्हणून आम्ही हे अन्नदान करतो.
आम्ही गेली 22-23 वर्ष या अन्नदानाचा कार्यक्रम पार पाडत आहोत. अगदी सुरुवातीला 5 लोकांपासून ते आता जवळजवळ 2-2.5 हजार लोकांपर्यंत अन्नदान आम्ही करत आहोत. गेली 22 वर्ष आम्ही नितांतपणे आणि कुठलेही स्वार्थ न ठेवता ही सेवा पार पाडत आहोत. आणि मला म्हणजे आमच्या परिवाराला पहिल्या जे आमचे जुने घराचे मालक होते त्यांनी जे सांगितलं होतं की हे कार्य तुम्ही बंद करू नका, ते आमच्या अजून पूर्णपणे लक्षात आहे. आणि
प्रतिनिधी दादाराव आढाव, NTV news Marathi, Pimpri Chinchwad, Pune.